ज्या महाराष्ट्रामध्ये ऐंशी टक्के बहुजन समाज राहतो त्या महाराष्ट्रामध्ये तो पुरस्कार घेण्याची हिंमत या राज्य सरकारची झालीच कशी, हेच मला मनातून आश्चर्य वाटतं. हिंमतच कशा झाली? आमच्या जिजाऊंचा, आमच्या राजांचा, आमच्या संभाजी राजांच्या चुकीचा इतिहास करणाऱ्यांना तुम्ही महाराष्ट्र भूषण पुरस्कार देता आणि तो आपण गप्प बसून आपण पाहत बसतो. काही मोजके इकडे तिकडे बसेस जळतात, काही इंटरव्ह्यू टीव्हीवर दिले जातात, पण त्याच्या पलीकडे काही होत नाही. त्याच्याच गोष्टीचं आश्चर्य मला सर्वात जास्त वाटतं. तुम्हाला जी काय अपेक्षा या राज्य सरकारकडून आहे की बाबा आम्हाला या मराठा समाजाला, बहुजन समाजाला हे लोक आरक्षण देतील, न्याय देतील, तुम्ही कुठल्या दुनियामध्ये राहतात हेच मला कळत नाही. कुठून तुम्हाला स्वप्न पडली की फडणवीस नावाचा मुख्यमंत्री तुम्हाला आरक्षण देईल, याचं मला सर्वात आश्चर्य वाटतं. जे काय मी फिरतोय, कोल्हापूरला गेलो, नांदेडला गेलो, नाशिकला गेलो, तरुणांना सांगितलं, समाजाच्या लोकांना सांगितलं, कसली अपेक्षा ठेवता या नालायकांकडून तुम्ही, कशी अपेक्षा ठेवता? जे बसले आहेत ते आपले नाहीत आणि आपल्या समाजाचे गांडू तिथे उपस्थित आहेत ते आपले कधीच होणार नाही, कधीच होणार नाहीत. अहो दीड वर्ष झालो, दीड वर्ष कुठे गेले ते चावडे, कुठे गेले ते मेटे? नाव सांगून सांगून, महाराजांचं नाव सांगून सांगून आमदारकी घेतात. सांगितलं होतं मी त्यांना, यांच्याशी पण चर्चा करत होतो, त्यांचे मेटेंचं आडनाव बदलून तुम्ही चाटे ठेवा, उत्तम चाटे ठेवा त्यांचं आडनाव. या गांडूंकडून तुम्हाला अपेक्षा वाटते? तुम्हाला वाटते आपल्याला देणार? अहो जेव्हा त्या बाबासाहेब पुरंदरेंचा हॅलो महाराष्ट्र भूषण करून सत्कार करत होते तेव्हा हे साले खालती बसून त्यांचा टाळ्या मारत होते. यांच्याकडून तुम्ही अपेक्षा ठेवणार? विनोद तावडे भाषणामध्ये काय सांगतात की या बाबासाहेब पुरंदरेंनी किंवा बाबा पुरंदरे साहेब पण म्हणणार नाही, बाबा पुरंदरेंनी बाबा पुरंदरेंनी छत्रपती शिवाजी महाराज हे घराघरामध्ये पोहोचवले. कुठले छत्रपती शिवाजी महाराज घराघरामध्ये पोहोचवले हो? कुठली माहिती दिली? कुठल्या आमच्या महाराजांचा चुकीचा इतिहास लिहिला? आमच्या जिजाऊंची बदनामी केली आणि स्वतः कमवलं आणि नंतर पुरस्कार घेतले आणि आम्हाला तुम्ही सांगता, आम्हाला शिकवता. मी आज एक पुरस्कार इथे जाहीर करून जातो. चला, महाराष्ट्र भूषण ज्यांना दिलं गेलं पुरंदरेंना, त्यांचा एकही अगर जंगी सत्कार महाराष्ट्रामध्ये झाला आणि तो सत्कार देईल जो उधळेल त्याला मी पाच लाखाचं बक्षीस आता मी इथे तुम्हाला.
जाहीर करतो, करून दाखवा. जाहीर सत्कार इथे करून उगाच तुम्हाला ते काय मॉन्युमेंट बिन्युमेंट छोटे मोठे गोष्टी देणार नाही, नाहीतर तुमचं वजन जेवढं आहे ना तेवढं सोनं तुमच्या घरी पाठवेन. नका लावून माझा फोटोग्राफ, नका लावून नितेश राणेचा फोटोग्राफ. पण आमच्या मराठी मराठा तरुणांचं अगर भविष्य बनत असेल आणि त्यासाठी कोणी नेतृत्व करत असेल तर त्याचं नेतृत्व स्वीकारण्यासाठी मी तयार आहे, हे मी तुम्हाला जाहीर भाषणामध्ये देतो. फक्त एकदा हात द्या किंवा आमच्या तरुणांनीच नेतृत्व करावं. नको पुढारी, नको नेते मंडळी, नको नावं आम्हाला कुणाची. तुम्ही नेतृत्व करा, आम्ही तुमच्या मागे येतो. पण ह्या राज्य या पुढच्या चार वर्षामध्ये या राज्य सरकार असेपर्यंत ह्यांना अगर आपल्याला दखल घ्यायला लावला लावायची असेल तर ह्यांना सळो की पळो करण्याशिवाय दुसरा आपल्याकडे पर्याय नाही. ह्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे. पुढची चार वर्ष मराठा आरक्षणासारखा महत्वाचा मुद्दा तो कसा आपण हातात घेणार, कसा सोडवणार यासाठी रणनीती तयार आखली पाहिजे.